आज आपण आपल्या किचनमध्ये बेसनचे साखर घालून लाडू करणार आहोत असं. तर त्याच्यासाठी मी घेतलेलं साहित्य दाखवते तुम्हाला. हे मी दोन वाटी बेसन घेतलं आहे, हे त्याला एक वाटी तूप घेतलं आहे, हे बेदाणे घेतलेत, वेलची पावडर घालणार आहे आणि साखर घेतली आहे. ही साखर मी मिक्सरला बारीक करून घालणार आहे. मी पिठी साखर आणली नाही आहे. मिक्सरला बारीक करून साखर घातली की ती छान होते, खसखशीत अशी, आणि त्याचे लाडूही चांगले होतात, कणीदार असे. त्याच्यामुळे मी ही साखर अशी घालणार आहे, म्हणजे आणि लागेल तेवढी घालणार आहे. म्हणजे ही जर मी एवढी साखर घेतली तरी ह्यातली लागेल तेवढीच, कुणाला कमी गोड कुणाला जास्त गोड लाडू हवे असतात, त्यामुळे मी प्रमाण बघूनच लाडू साखर घालणार आहे. आता मी पहिल्यांदा काय करणार आहे तर तूप घालून बेसन भाजणार आहे चांगलं, निम्मं घालणार आहे. हे चांगलं विरघळवून घेते आणि त्याच्यात पीठ घालणार आहे. पण पीठ चांगलं असं मंद ह्याच्यावर भाजून घेणार आहे. कढई मुद्दाम मोठी घेतली आहे म्हणजे आपल्याला भाजायला विस्कळ असं मिळतं चांगलं, म्हणून कढई मोठी घेतली आहे. जरा चांगलं गरम होऊन दे, मग घालते बेसन. एकदमही गरम करायची जरूर नसते. आता हे मी बेसन घालते, दोन वाट्या बेसन आहे. तर छान मंद आचेवर असं भाजून घ्यायचं आहे. बेसन पण कलर बघा किती छान येतो. ताजं बेसन आहे, घरी दळलेलं, त्याच्यामुळे बाजारचं बेसन नाही आहे. आणि याचे लाडू असे कणीदार होतील. आणि बेसनावर अगदी भाजत आल्यावर थोडं दूध मारायचं असतं, म्हणजे त्याने चांगले आणखीन कणीदार लाडू होतात. आत्ता जरी तुम्हाला हे सुखं सुखं वाटलं तरी नंतर तूप सुटतं त्याला, आणि थोडं तूप अजून मी घालणार आहे. असे खमंग लाडू आपण करूया. असं आता मी भाजून घेते. बेसन खमंग असं भाजून तयार आहे. हे बघा सुंदर भाजलेलं आहे. आता यावर मी थोडासा तुपाचा हक्का मारणार आहे. मी पुन्हा एकदा भाजून खाली उतरणार आहे. हे बघा छान झालं आहे. भाजलेल्या बेसनवर कणीदार होण्यासाठी मी नॉर्मल टेम्परेचरचं एक अर्धा कप दूध ओतते त्याच्यात. ते आणखीन छान असं जाळीदार बेसन होतं.
हे बघा किती सुंदर असं दिसतं इथे, कणीदार होतं असं लाडू आपला कणीदार होईल. मोठा असल्यामुळे ते पटकन आळलं जातंय, थोड्या वेळाने ते परत मोकळं होईल. हम्म. हम्म. आपलं हे बेसन भाजून छानपैकी तयार आहे. हे बघा कणीदार कसं दिसतंय ते लाडू आपले छान होते कणीदार. आता हे मी दोन मिनटं भाजून आता हे बेसन मी थंड व्हायला ठेवणार आहे. बेसन चांगलं गार झालंय, सुकलंय. आता त्यावर मी वेलची पावडर घालणार आहे. जरा जास्त घालते, साखर घालून केलेली आहे वेलची पावडर, त्याच्यामुळे थोडी जास्त घालते. त्यानंतर आता ही मी साखर घालणार आहे, ती मात्र मी बघून घालणार आहे, चव बघून साखर घालणार आहे, कारण काय अति गोड पण चांगलं लागत नाही. त्याच्यामुळे आता मी हे साखर घालून सगळं मिक्स करणार आहे. आणि हे आता मी बेदाणे घालणार आहे, थोडे आत घालणार आहे, थोडे वर लावणार आहे. इतर काही मी ड्रायफ्रूट घालणार नाही आहे, नकोयत म्हणून घालणार नाही आहे, आहे सगळं पण नकोयत आम्हाला म्हणून. आणि चांगलं मळून घेणार, ह्याचे लाडू वळणार. आता आपलं छान मळून तयार आहे. खाऊनही बघितलेलं आहे, व्यवस्थित गोड झालेलं आहे. साखर मापानं म्हणजे घातलेली नाही आहे आपल्याला, म्हणजे घेतली होती दीड वाटी साखर, पण ती भरडून जशी लागेल तशी घातली, त्याच्यामुळे थोडी कमीच लागली आहे ती, सव्वा वाटी साखर लागली. त्याचे आपण छानपैकी लाडू वळून घेऊया. किती छान झालं आहे मिश्रण बघा. हे लाडू वळायला तर काय एकदम सोपेच असतात. बघा असं आता छान छान आपण मस्तपैकी वळून घेऊया. एकदम सुंदर झालंय. त्याच्यावर आपण एक बेदाणा चिकटवणार आहोत. काजूगर हवा तर काजूगर लावायचा. आपला हा लाडू खाण्यासाठी तयार. असे ठेवले की एकमेकाला चिकटतही नाहीत.
असं अर्धवट वळायचं आणि वर बेदाणा ठेवायचा. असे ठेवले की एकमेकाला चिकटणार नाहीत म्हणून असे ठेवायचे. मी हे सगळे वळून घेते. बस. आपले बेसन पिठाचे साजूक तुपातले पिठी साखर घालून केलेले लाडू कसे झाले ते तुम्ही बघा. हा व्हिडिओ मी केलाय तो पूर्णपणे तुम्ही पीठ कसं भाजलं, त्याच्यावर दूध केव्हा मारलं, साखर केव्हा मिसळली हे सगळं तुम्ही व्यवस्थित बघा आणि नंतर हा व्हिडिओ तुम्ही करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा हे लाडू कसे लागतात आणि कसे होतात. नक्की तुम्ही करून बघा आणि घरी करून खाण्यात खूप आनंद असतो, तेव्हा तुम्ही नक्की कराल अशी मला अपेक्षा आहे आणि करा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.